नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं FARMER SHETKARI channel पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेला आहोत. आज कमी कर आज एक नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेला आहोत मी. दूध व्यवसाय पुरते का नाही पुरत, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. माझा विचार आहे की दूध व्यवसाय पुरत नाही, तर मी तुम्हाला सांगतो दूध व्यवसाय कसा पुरत नाही, काहून नाही पुरत, मी तुम्हाला पूर्णपणे सांगतो. आणि कोण्या शेतकऱ्यानं कसा व्यवसाय, कोण्या शेतकऱ्यानं केला पाहिजे हा व्यवसाय, त्यालाच पुरते. नाही तर तुम्हाला सांगू का, जर गरीब बुद्ध असेल तर तुम्हाला प्रॉफिट जर आणायचं असेल तर ते बी सांगतो मी या व्हिडिओमध्ये, कसा पुरते धंदा आणि कसा नाही पुरत. तर माझा विचार आहे व्यवसाय पुरत नाही, म्हणून मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगत आहो मी म्हशी कसा. तर चला व्हिडिओकडे मी सुरुवात करतो, टाइमपास काही करत नाही की दूध व्यवसाय काहून नाही पुरत मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो हे बघा, हे म्हैस तुम्हाला एवढी बारीक दिसत असेल ना, तर हे हे म्हैस आहे का एवढी बारीक नव्हती, एक लाखाची म्हैस होती. तर आता हे अर्ध्या किमतीची म्हैस झालेली आहे, त्याची किंमत उतरली. आणि तुम्हाला सांगू का, ज्यावेळेस मी आणली होती गाभण होती, एक वर्ष झाले कंप्लीट, तर ही अशी होती, तर एक दीड लाख रुपयाची म्हैस घ्यायची कोणाची इच्छा होती, म्हणून मी अजून एक लाखाची आणली होती. आणि आता पण या टायमालाच गाभण आहे. तर तुम्ही मला सांगा, हे एक लाखाची आहे का, हे एक लाखाची नाही आहे. दूध काढलं नाही तिचं, कोणी म्हणतं दूध तर काढलं नाही तिचं, त्याचे प्रॉफिट केलं नाही. तुम्ही मला सांगा, अर्ध्या किमतीत जर दूध म्हैस जर अर्ध्या एक लाखाची म्हैस अर्ध्या किमतीत झाली असेल तर मी दूध दुधातनी प्रॉफिट किती केलं कमावलं असेल? पाच लिटर दूध रोजचं, तुम्ही विचार करा, पाच लिटर दूध काही दिवस पाच सहा महिने सारखी देते, मग देतच नाही. तर मी कमावले असेल किती त्याच्यातनी, मी ते हिशोब काही सांगत बसत नाही, मी सर्व सर्व गोष्टी करू लागलो. तर मी काय कमावलं असेल त्याच्यातनी? पन्नास डायरेक्ट एक लाखाची किंमत होती तर डायरेक्ट अर्धी किंमत झाली. आणि आता हे गाभण आहे, तर आता याची किंमत आहे का नाही जास्तीत जास्त किती असेल, कमीच असेल ना, तुम्ही पाहू शकता की लय जाडी होती पहिले. तर म्हणून मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, कारण आहे पहिलं तुम्हाला हे कारण आहे हे की तुम्ही पहिलंच कारण मी तुम्हाला सांगतो, असा व्यवसाय पुरत नाही. दुसरं कारण मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्ही म्हणता दुसरं कारण मी तुम्हाला सांगतो, आता म्हैस, आता मी तुम्हाला सांगतो इकडे दुसरं कारण, आता हे म्हैस आणली होती मी, आता हे म्हैस आणली, आता मी ऐका हिचा भाव काढलेला पंच्याऐंशी हजाराची म्हैस, हिचं दूध बी काढलेलं आहे ना चांगलं चांगलं, तेरा चौदा लिटर दूध देते. तर मग मी ज्या वेळेस आणली होती मी म्हैस आहे का नाही, ज्या वेळेस आणली होती तर त्यावेळेस आहे का नाही हिचं माया अंग पडलं होतं, माया अंग पडलं होतं त्याच्यातनी आहे का नाही तिची मला आहे माया अंग पडल्यानंतर त्याच्यातनी माया माया अंग पडल्यानंतर त्याच्यात दहा पंधरा हजार रुपये गेले माया इले दुरुस्ती करण्यात दहा म्हणजे एक लाखाची ही बी आणली आणि एक लाखाची ही बी आणली, दहा पंधरा हजार रुपये याच्यातनी गेले. मेडिकलचाच खर्च दहा पंधरा हजार रुपये गेला आणल्याबरोबर. आणि त्याच्यानंतर आहे का ते जनली ना, त्याचं वगारू आहे का ते माया अंग पडलं होतं ना, तर त्याचं वगारू आहे का नाही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मेलं, जनल्याच्या नंतर मेलं वगारू तिचं, कारण की दूध काही पाजू देत नाही, बिमार होती तर ते वगारू मरून गेलं. दुसऱ्या म्हशीचं पाला त्याला लाग पाजलं होतं, ते लागलं दूध मरून गेलं ते.
तर मग असा घाटा झाला आहे दूध व्यवसायातनी. तर तुम्हाला वाटत असेल हे दूध व्यवसाय काऊन नाही होत? दोन दुसरं कारण हे बाई हे आहे. तुम्ही सांगता पहिलं कारण तर मी तुम्हाला सांगितलं डायरेक्ट एक लाखाची म्हैस डायरेक्ट पन्नास हजार झाली, अर्ध्या किमतीला झाली, पहिलं कारण. दुसरं कारण हे आणल्याबरोबर आहे का नाही माया अंग पडलं होतं हिचं, माया अंग पडल्यानंतर पंधरा पंधरा हजार रुपयाचा फटका बसला मेडिकलचा, आणि त्याच्यात त्याचं वासरू बिन प मेलं. तर तुम्ही सांगा बिना वासरूचे दूध काढू दिलं, जास्त दिवस दूध नाही काढू दिलं हिनं. तेव्हा दोन लाखाचा आहे का नाही इथं दोन लाखाच्या म्हैस आणल्या होत्या ना, पन्नास पन्नास हजाराच्या जागेवर फटका बसला मध्ये. आणि आता एक वर्ष वाघाचं काम पडू लागलं, घरचं कुठं म्हणजे एक वर्ष वाघाचं काम पडलं, कुटार दिलं, फुकट चारणं चालू आहे. तर आता हिची हालत बी सुद्धा हालत बी हललेली आहे म्हशीची, तुम्हाला दिसत बी असं. तर मग हे तुम्हाला सांगू असा व्यवसाय पुरत नाही. तर गरिबांना जर मित्रांनो सांगतो जे त्याच्या घरी दोन एकर तीन एकर शेती आहे, तर त्यानं जर असा जर व्यवसाय करतो म्हणलं त्याला पुरत नाही. काऊन की काऊन नाही पुरत, तुम्हाला अशा जर म्हशी जर आणसा म्हणसाल तुम्ही एक दोन दोन लाखाच्या, तर तुम्ही लय आहे का नाही जे तुम्ही कोटा करा ना ते कोटासहित विका लागते. तर तर हे कारण आहे म्हैस व्यवसाय नाही करायचा. आणि मी दुसरं कारण सांगतो, कोण्या शेतकऱ्यानंच केला पाहिजे हा व्यवसाय, कोण कोणाचा धारच गुन्हा आहे शेतकरी, कोणत्या शेतकऱ्याला धारच गुन्हा आहे धंदा. मित्रांनो त्याच्या घरी वीस पंचवीस एकर जमीन आहे, त्याच्या घरी वीस पंचवीस एकर जमीन आहे, त्यांना दोन लाखाच्या दोन बी म्हशी आणल्या आणि एक अशा अर्धी किंमत बी झाली, त्याला काही फरक नाही पडत, कारण की त्याला काहीच फरक नाही पडत. ते शोकानं आणते दोन दोन लाखाच्या एक एक लाखाच्या. आणि दुसरा अधिक कोणासाठी पुरते मित्रांनो, ज्याच्या पैसे आहे का नाही अथांग म्हशी होत्या पहिले जुन्या काळाच्या पंधरा वीस म्हशी, त्याचा धंदा आहे जुना, म्हणजे त्यांना वीस हजारापासून चाळीस हजारापासून म्हैस आणलेली आहे, त्याचा त्याला पुरते म्हशी. म्हणजे काऊन की ते दिमागानं म्हशी घेते, चांगल्या घेते, मेडिकल डॉक्टर डॉक्टर घेऊन जाते. जे नवीन नवीन माणसं आहे, शेतकरी माणसं आहे, त्याला पुरत नाही हे असं आहे लाख लाख रुपये धंदा करायला. पण या काळात तर पुरतच नाही. मी मित्रांना सांगतो दूध व्यवसाय पुरतच नाही, काऊन की म्हशीचे भाव आहे का नाही लय वाढलेले आहे, ढेबी ढेबीचे भाव वाढलेले आहे तुम्हाला सांगू का. त्याच्यानंतर ढेप बी आणले आता या टायमाला आहे का नाही चार हजार रुपये क्विंटल ढेप झाली आहे. तुम्हाला पुरते का? त्या काळात नाही होत आहे का नाही दोन हजार रुपये क्विंटल क्विंटल ढेप होती, या काळात चार हजार रुपये क्विंटल झाले. कशी पुरणार आहे शेतकऱ्याले? पिकाचे भाव नाही वाढले, हे नाही वाढू लागले, दुधाचे भाव नाही वाढू लागले, ढेपीचे भाव वाढू लागले, क्या मेडिकलचे भाव वाढू लागले, डॉक्टरचे भाव वाढू लागले, पण दुधाचे भाव नाही वाढू लागले. हेच कारण आहे नाही पुराचं. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, ज्याला आहे का नाही गरजच आहे बा, ज्याला बा याच्या आहे का नाही लत म्हणजे शौक आहे जनावराचा, त्यांना दू दूध व्यवसाय केला पाहिजे. मग कसा केला पाहिजे मी ते बी सांगतो तुम्हाला मित्रांनो. तुम्हाला जर दूध व्यवसाय करायचा असाल तर मी तुम्हाला कसा करायचा मी ते सांगतो आता. आता आता ही म्हैस आहे का नाही गाभण आहे, तर गाभण आहे तर किती महिन्याची गाभण, आता उदाहरण जर तुम्ही सात महिन्याची गाभण आहे, तर सात महिन्याची म्हैस आता केवढ्याची घेऊन घेऊन घ्या मार्केटमध्येच भेटणार आहे तुम्हाला पन्नासपर्यंत साठपर्यंत भेटणार आहे गाभण म्हैस. जर तेच जर तुम्ही चांगला वयात मग ती काही दिवस जर दोन महिने जर थांबले तुम्ही, चांगला वया धरला, त्याला अंग सुधरवलं तुम्ही, चमकवली तिले मग मस्त कधी वया गिया टाईट धरला, ते मार्केटमध्ये नेला, तिथेच आहे का नाही वीस हजार रुपये तुम्हाला फायदा आहे दोन महिन्याचा. म्हणजे एका म्हशीवर दहा हजार रुपये महिन्यानं तुम्ही चाला. तर तुम्ही तुमचा असा फायदा आहे. जास्त बी होऊ शकते, मी कमी नाही सांगत, तुम्ही जास्त बी पैसे भेटू शकते म्हशीचे. असा जर तुम्ही धंदा केला तर तर तुम्ही ज्याला जर शौक आहे जनावराचा, तुम्ही आहे का नाही असा असा धंदा करा. तर तुम्ही आहे का नाही जर दहा पंधरा म्हशी बांधतो म्हटलं आणि तुम्ही जर करतो म्हटलं स्वतःहून घरी पुरते तुम्हाला, पण एवढं बी नाही पुरत, तुमच्या जीवाचे येले होते. त्याच्या कुटार आहे का नाही तुम्हाला सांगा, सगळ्यात जास्त म्हशीत जात आहे का नाही खाणारी आहे आणि सगळ्यात जास्त कुटार हे खाते खाद्य लागते याले, म्हणून दूध व्यवसाय पुरत नाही. त्याच्यावर जर मी तुम्हाला जर दूध दुसरा जर व्यवसाय करायचा असेल तर मी तुम्हाला बेस्ट व्यवसाय सांगतो, मी शेळीपालन. वर्षातून दोन खेप जणते जणते एक बकरी आहे का दोन पिल्ले देते, दोनच्या वरच देते, पण उदाहरणासाठी आहे का नाही एक बकरी वर्षातून दोन खेप जणते. तर मग ते तुम्ही सांगा, एका म्हशीचे एक लाख रुपयाच्या म्हशी आणलं तुम्ही आहे का नाही दहा बकऱ्या आणू शकता तुम्ही. दहा बकऱ्या आहे का नाही तुम्ही जर वर्षात जर जणल्या दोन खेप तर किती होऊ लागले त्याचे तिपटनं पैसे होऊ लागले, चौपटनं पैसे होऊ लागले. एक मै ते तुम्ही हिशोब लावा मित्रांनो. तर असं काम करा, मी तुम्हाला सांगतो हे दूध व्यवसाय पुरत नाही, पूर्वात दूध व्यवसाय पुरत नाही. जर पुराचा तुम्हाला शौकच असला तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे कसा पुरते, असा पुरते ते की बुवा तुम्ही चा सात महिन्याची गाभण विकत घ्यायची आणि वागवायचं आणि विकून टाकायची, असा पुरते. तर मित्रांनो याच्यात जर तुम्हाला काही लबाडी वाटलं असेल, काही खोटं जर वाटलं असेल तर कमेंट करून सांगू शकता. अधिक जर काही दूध व्यवसायाच्या विषयी जर असेल तर मी ते बी सांगू शकतो, कारण की मी आहे आणि अनुभव घेतलेला आहे. म्हणजे मग दादा मग तुम्ही कोणी कोणी म्हणते की तू काहून करतो बा व्यवसाय, तुम्हाला जर तू काहून करतं, मी आहे का नाही माझा जुना व्यवसाय आहे ना, ते पहिलेच सांगितलेलं तुम्ही जुन्या माणसांना म्हशी बी घेतल्या बी ना ते अनुभव न घेत असते, पाहून घेत असते. तर ते जुना माणूस बी फसू शकते एका टायमाले. त्या मी तुम्हाला सांगून लागलो ना, मी एका म्हशीतनी दोन म्हशीतनी गपकनी खाल्ली, ते असं आहे का नाही पहिले लय दिवसाचा धंदा आहे, पण हे आता गपकनी खाल्ली म्हणून तुम्हाला सांगू लागलो. तर असे तुम्ही आहे का नाही धंदे करू नका. जर करायचा असला तर तुम्ही आहे का नाही सात महिन्याची गाभण घेऊन धंदा करू शकता. तर मित्रांनो जर काही वाटलं असेल तुम्हाला कमेंट करू शकता मला, आणि इतर कोणत्या बी गोष्टीसाठी जर म्हैस जर घ्यायची असलं त्याच्यासाठी बी कमेंट करू शकता. मी आहे का नाही म्हशीवरच व्हिडिओ बनवत असतो, तर तुम्ही शेतकरी मित्रांना सपोर्ट करा आणि नवीन जर चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.